तुम्हाला उंदरावळ माहिती आहे का? गणेश चतुर्थीला बाप्पाचे आगमन केल्यानंतर आमच्याकडे उंदरावळ बनवून त्याचा नैवेद्य केला जातो. तुम्ही म्हणाल गणपती यायला अजून अवकाश आहे, पण आम्ही खाऊ वाटेल तेव्हा बनवतो. कसं बनवायचं तर कणिक घट्ट मळून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बनवून घ्यायचे. पातेल्यामध्ये पाण्याला उकळी येऊ द्यायची. एक चमचा तेल व थोडंसं मीठ टाकून घ्यायचे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उंदरावळ बनवून पाण्यामध्ये सोडायची. चांगलं शिजू द्यायचं. मग विलायची बडीशेपची भरड टाकायची. जेवढं गोड हवं तेवढा गूळ टाकायचा व छान शिजून घ्यायचं. मस्तपैकी ताटामध्ये घेऊन तुपाची धार सोडायची व आस्वाद घ्यायचा. तर अशी आहे उंदरावळ. तुम्हीही करून पहा. आणि तुमच्याकडे याला उंदरावळच म्हणतात की आणखी
कपाळी चंदन मूषक सवारी, घरात वास दुःखांचा नाश, बोलो गणपती बाप्पा.